भारतामध्ये माता मृत्यूंचं प्रमाण आणि बालमृत्यूंचं प्रमाण वाढल्याने त्याची एक विपरीत चर्चा सर्व जगभर झाल्यामुळे भारत सरकारने माता मृत्यूचे प्रमाण आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात 2005 साली केली. आता हे अभियान सुरू केल्यानंतर सुरुवातीला ते आदिवासी भागामध्ये सुरू केलेलं होतं, नंतर सर्व जिल्ह्यामध्ये <clears throat> त्याची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रामध्ये साधारण 2008-9 सालापासून सर्व जिल्ह्यांच्यामध्ये ही योजना राबवण्यात येत आहे. याचा अर्थ असा आहे की आता ही योजना चालू होऊन 20 वर्षे होऊन गेलेली आहेत आणि हे अभियान राहिले नसून की हे कायमस्वरूपी योजना बनलेली आहे. पण सरकार काय म्हणायचं थांबत नाही, हे तात्पुरतं आहे, म्हणजेच त्यांचं म्हणणं असं आहे की बंद केलं जाणार आहे. जनतेमध्ये या अभियानाअंतर्गत आशामार्फत, गटप्रवर्तकांच्या मार्फत दिली जाणारी जी सेवा आहे त्याच्याबद्दल, या स्त्रियांच्याबद्दल जनतेमध्ये <clears throat> आदराची भावना आहे. त्यांना हेही समजतं की त्यांना दिला जाणारा मोबदला हा कमी दिला जातो. प्रचंड महागाई वाढत चाललेली आहे आणि असं असून सुद्धा मागील 7 वर्षापासून भारत सरकारने कामावर आधारित मोबदल्यामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांच्या अजिबात वाढ केलेली नाही. मोर्चा गेला की थापा मारतात, करतो म्हणून सांगतात आणि प्रत्यक्षामध्ये करत नाही. दुसऱ्या बाजूला ह्या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणारे जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो खरं म्हणजे गटप्रवर्तक महिलांचा आहे. त्यांच्याकडून प्रचंड काम करवून घेतलं जातं आणि इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना जे लाभ दिले जातात ते सुद्धा या कंत्राटी नेमणूक केलेल्या गटप्रवर्तकांना दिले जात नाही. दुसऱ्या बाजूला अनेक राज्यांच्यामध्ये मागील 20 वर्षामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या कर्मचाऱ्यांना कायम केलेलं आहे आणि त्यांची वेतन श्रेणी वाढवलेली आहे. परंतु महाराष्ट्र हे सतत सातत्याने कामगार विरोधी सरकार राहिलेलं आहे. गेल्या 20 वर्षापासून या महाराष्ट्रातले जे सत्ताधारी आहेत त्यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियानातल्या कर्मचाऱ्यांच्याकडे सातत्याने दुर्लक्ष केलेलं आहे, बोललेला शब्द पाळलेला नाही. अगदी शेवटी या कर्मचाऱ्यांना हायकोर्टमध्ये जावं लागलं. 2022मध्ये हायकोर्टने निर्णय दिला की राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणारे जे सगळे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही कायम करण्याच्या दृष्टीने निर्णय करा. ज्यांची 10 वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांना तर कायमच करून टाका, इतरांची वेतन श्रेणी ठरवा.
असं सांगितल्यानंतर 23 नोव्हेंबरमध्ये म्हणजे 1.5 वर्ष झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने विधानसभेमध्ये ठराव केला, त्याच्यामध्ये सुद्धा बेईमानी केली. 33% जागा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या करून भरल्या जातील आणि 66% जागा या ओपनमधून भरल्या जातील. म्हणजे त्यांना ओपनमधून केला जाणारा जो भ्रष्टाचार आहे तो अभिप्रेत आहे आणि असं हे झालेलं आपल्याला दिसून येतं. तर हे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याबद्दल एकूण योजनेबद्दल मी आपल्याला सांगितलं. आता मुद्दा जो आहे तो आशा आणि गटप्रवर्तक महिलांचा. 20 वर्षे या योजनेला होत आहेत, अभियानाला होत आहेत. सुरुवातीला ज्या आशा कामाला लागलेल्या होत्या त्यांचं वय आता सरासरी 50 पर्यंत आलेलं आहे. काही महिलांचं वय हे 60 वर्षे ओलांडून गेलेले आहे आणि आता सरकार असं म्हणतं की 60 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला आम्ही निवृत्त करीत आहोत. ज्यावेळेस आशांची नेमणूक केली त्यावेळेस त्यांनी निवृत्तीचं वय घातलेलं नव्हतं, उल्लेख केलेला नव्हता. त्यामुळे त्यांना अशा पद्धतीने निर्णय करणं हे आशांच्यावर, महिलांच्यावर अन्यायकारक आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की ज्या <clears throat> सहयोगी अंगणवाडी कर्मचारी महिला आहेत त्यांना 2022 पूर्वी ज्या कामाला लागलेल्या असतील त्यांच्यासाठी त्यांनी 65 वर्ष वय केलेलं आहे निवृत्तीचं आणि 2022 नंतर मात्र त्यांनी असा निर्णय केलेला आहे की ते 60 वर्षेच राहील. आता मुद्दा असा आहे की 65 वर्षापर्यंत तरी काम का करावं लागतं किंवा 60 वर्षाला निवृत्त करू नका असं म्हणायची का पाळी आलेली आहे? तर 60 वर्षानंतर तुम्ही पेन्शन देत नाही. आशा आता निवृत्त झाल्यानंतर एक पैसाही त्यांना दिला जात नाही. अंगणवाडी महिलांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय झालेला आहे की ग्रॅज्युटी द्या, म्हणजे जितके वर्ष तिनं काम केलेलं असेल त्या प्रत्येक वर्षाच्या 15 दिवसा इतका पगार चालू असलेला तो त्यांना शेवटी दिला जातो. तर असा निर्णयही आशांच्या बद्दल नाही. 20 वर्षानंतर म्हणजे ते ग्रॅज्युटी देणार नाहीत, पेन्शन देणार नाहीत, नुकसान भरपाई देणार नाहीत, सरळ तुम्ही घरी जा म्हणून सांगणार. प्रश्न असा आहे की इतकी वर्षे, 20 वर्षे, 30 वर्षे सेवा केल्यानंतर वृद्धापकाळामध्ये तिला जगण्यासाठी साधन देणं, साधन पुरवणं ही सरकारची जबाबदारी आहे. पेन्शन देणं सरकारची जबाबदारी आहे. त्यांना पेन्शनची योजना लागू केलेली नाही आणि असं असल्यामुळे की आज नाईलाजानं म्हणावं लागतं की तुम्ही 60 वर्षे जे सध्या तरी वय आहे ते 65 वर्षे वय तुम्ही निवृत्तीसाठी करा. दरम्यान त्याने निर्णय असा केला पाहिजे की सर्व आशांना, गटप्रवर्तकांना, कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांनी पेन्शन दिलं पाहिजे, पेन्शन योजनेमध्ये घेतलं पाहिजे, ESIC योजनेमध्ये घेतलं पाहिजे आणि त्यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. कारण इतर बाकीचे प्रश्न आहेतच. कामावर आधारित मोबदला वाढवण्याचा मुद्दा आहे, कामवाढ ताणवाढ लादलेली आहे, त्यांना कायम कर्मचारी म्हणून नेमणूक केली जात नाही, कायम कर्मचारी करण्याचा मुद्दा आहे. ठराविक या वाढत्या महागाईच्या काळामध्ये आज किमान 35,000 रुपये महिन्याला वेतन मिळाल्याशिवाय आज कोणतंही कुटुंब जगू शकत नाही अशी स्थिती आहे. तर हे सर्व प्रश्न विचारात घेऊन याबद्दल आशा आणि गटप्रवर्तकांनी आपली एक निश्चित भूमिका ठरवण्याची आवश्यकता आहे. आज एक असं स्वरूप आलेलं आहे की एका बाजूला आशा आणि गटप्रवर्तक महिला ज्या आहेत, एवढंच होतं की संघटनांच्या वतीने मोर्चाचा दिवस ठरवला जातो, मोर्चा केला जातो. फार तर आता 2 वर्षापूर्वी एक संप झालेला होता, आशा आणि गटप्रवर्तकांनी जोरदार संप केलेला होता, 5,000 रुपये त्याच्यामधून पगारवाढ मिळाली. पण सतत बदलती परिस्थिती असल्यामुळे संपाची स्थिती आणि संप होईल अशी पुढील काळामध्ये आपण सांगू शकत नाही. त्यानंतर मुद्दा असा आहे की आशा आणि गटप्रवर्तकांनी फक्त एक दिवसाच्या मोर्चातून काय होणार आहे, त्याचं उत्तर सरळ आहे की एक दिवसाच्या मोर्चातून काय होत नसतं. जे काय झालेलं आहे ते सर्व कामगार संघटनांनी एकत्र येऊन केलेलं आहे, कुठल्या एका कामगार संघटनेने केलेलं नाही. कोणी एक माईचा लाल नाही की माझ्यामुळेच झाले असं म्हणणारे काही आहेत, सोडून द्या, पण तसं होत नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आशांची जाणीव वाढली पाहिजे, आशांना आपले प्रश्न समजले पाहिजे. आशा ह्या फक्त आरोग्य कर्मचारी नाहीत तर त्या अत्यंत महत्त्वाची सेवा जनतेला देत आहेत आणि त्यांना सर्व बाजूनी सुरक्षा मिळाली पाहिजे. त्यामुळे हे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल त्यांच्यामध्ये मागण्यांच्या बद्दलची एक अचूकता जी आहे ती वाढली पाहिजे. ती फक्त मोर्चातून होणार नाही, त्याच्यासाठी या सर्व नवीन प्रसारमाध्यमांचा वापर केला पाहिजे. मग यूट्यूब चॅनल असेल, व्हॉट्सअप असेल किंवा वेगळ्या वेगळ्या सिरीज असतील, आता नुकताच एक चित्रपटसुद्धा निघालेला आहे आशांच्या जीवनाच्या संबंधी. तर या माध्यमातून तयारी वाढली पाहिजे आणि कोणताही अभिनिवेश न बाळगता असं म्हणण्याची जी मनोवृत्ती विकृती आहे की आम्हीच करतोय, आमच्यामुळेच होते, आम्हीच केलं, हे असलं प्रकार बंद केल्याशिवाय याच्यातून आपण पुढे जाणार नाही. आणि त्यामुळं आता मुख्य प्रश्न जो आहे तो तुम्ही 60 वर्षाचं 65 वर्ष करा, पेन्शन तुम्ही जाहीर करा, ग्रॅज्युटी द्या, याच्याबद्दल सरकारनं बोललं पाहिजे आणि त्यांना बोलायला लावण्यासाठी आपण अनेक मार्गाचा अवलंब केला पाहिजे. वेळ पडली तर उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागेल. अंगणवाडी महिलांना सुद्धा जी ग्रॅज्युटी मिळालेली आहे ती मोर्चातून मिळालेली नाही, तर सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालामुळं सरकारला झकमारत द्यावी लागत आहे. त्यांची तयारी नव्हती, शेवटपर्यंत त्यांनी विरोध केलेला होता. तर या सर्व बाबींचं भान ठेवून आपल्याला न्यायालयीन लढाई आणि आंदोलनात्मक कारवाई या दोन्ही गोष्टींची सांगड घालावी लागेल आणि याबद्दल विचार करावा. आणि या पुढील काळामध्ये <clears throat> याबद्दल जी काही प्रचाराची भूमिका राहील किंवा प्रबोधनात्मक भूमिका राहील त्याच्यावर सर्व आशांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि आपलं काम करता करता त्यांनी हे करावं. एक एक प्रश्न घेऊन आपण सुरुवात करू. एवढे बोलून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.